नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस जून, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला लागण म्हशी आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे. हा जो बाजार आहे तालुका पाचोरा, जिल्हा जळगावचा बाजार आहे मित्रांनो. पाचोऱ्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावरती हा बाजार भरतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लागण पण आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. तिथं तुम्हाला लागणी म्हशी पाहायला भेटतील, गाभण म्हशी. किती महिन्याची हो? सहा महिन्याची का? तर मित्रांनो ही सहा महिन्याची आहे. काय म्हणता याची किंमत? साठ हजार रुपये का? तर मित्रांनो याची साठ हजार रुपये सांगायला किंमत आहे. चालेल. कुठले आपण? नंबर आहे का तुमचा? बोला बरं. चालेल. तर मित्रांनो पूर्ण लागणी तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे. तीन बाय नऊ आठ. तर मित्रांनो एकदम भारी पाडी आलेली आहे बाजारामध्ये, साडेसहा महिन्याची, एकच नंबर आहे मित्रांनो. अरे वा, हिचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
दे जाऊ दे, काही नाही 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 झाला काही विषय पटलं तर दिन, तर झालं ते आपलं. तुला कोणी जर म्हणलं घाटा आला जाऊ वापस आणून दे म्हैस.
तर सहा महिन्याची मित्रांनो, बघू शकता तुम्ही बाजार वगैरे. किती महिन्याची होई?
ही बाकडी दादा.
बाकाड आहे काही? बरोबर. मित्रांनो ही साडेचार महिन्याची, बघू शकता तुम्ही.
ती दिली होती फक्त पंधरा दिवसासाठी मी म्हैस बांधून घेतली तिला. मी चेक करून आणलेली, चारच्या
किती महिन्याच्या आहे?
सांग रे.
मला माहिती किती महिन्याची?
हा, एक चार महिन्याची, एक सहा महिन्याची.
एक चार महिन्याची, एक सहा महिन्याची.
सहा महिन्याची.
माल आहे. काय अर्ध्या रात्री पैसे तिचे, अर्ध्या रात्री का बी पैसे. खराब ताकदवाला कोण नेतो, कसाही नेतो.
तर मित्रांनो, एक चार महिन्याची, एक सहा महिन्याची, अं, एकचे एकचे सत्तर हजार रुपये, एकचे पासष्ट हजार रुपये किंमत आहे. तर एवढ्या पट्ट्यामध्ये लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो. तर आता तुम्हाला काही दु- दुधाच्या म्हशी दाखवणार आहे. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये म्हणजे आता म्हशी यायला सुरुवात झालेली आहे बाजारामध्ये. आता अजून एक दोन पाऊस जर झाले मित्रांनो चांगले, तर अजून परत बाजारामध्ये म्हशी यायला सुरुवात होऊन जाईल. या सुद्धा लागणच म्हशी मित्रांनो. तर तुम्हाला काही दुधाच्या म्हशी वगैरे दाखवणार आहे. इकडे पुढं तुम्हाला मित्रांनो दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. किती किंमत आहे भाऊ म्हशीची? किंमत किती?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस चाळीस हजार रुपये का? तर मित्रांनो, तोलावरची म्हशी.
म्हैस मोकळी आहे फुल अजून. अरे दादा.
एक एक चाळीस सांगायला किंमत आहे मित्रांनो म्हशीची. तर बघू शकता मित्रांनो, आणि या ज्या म्हशीची खरेदी मित्रांनो, ही तुम्हाला सर्व धुळे बाजाराच्या म्हशी पाहायला भेटतील या. आणि तर जे काही व्यापारी मित्रांनो, उधार सुद्धा म्हशी देतात इथले काही व्यापारी. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. इकडं पुढं पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. या सर्व दुधाच्या म्हशी. सुरुवातीला तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील, गाभण चार पाच महिन्याच्या. आणि या सर्व चालू दुधाच्या म्हशी मित्रांनो. जनलेली काही किती दिवस झाले?
तिला तीन दिवस झाले, चार साडेचार लिटर दूध.
तर बरोबर. तर मित्रांनो, तीन चार दिवस झालेले, अजून कच्चं दूध चालू आहे तिला.
जनलेली ना, बरोबर. किती भाऊ सांगायला याची किंमत?
ती एक पस्तीस सांगते दादा.
आपण एक पस्तीस सांगताय का? बरं. तर मित्रांनो, सांगायला एक लाख पस्तीस हजार रुपये.
एक लाख पाचशे मागताय.
एक पाचशे मागताय का? बरं.
कमी जास्त करून इकडे तिकडे.
किती वेताला येईल?
दुसऱ्या दादा सात दहा त्या अजून.
फक्त फक्त सहा दाती मित्रांनो आणि दुसऱ्या वेतातली.
त्या बी अजून एक विकली आहे आणि माहिती देखील माहिती का?
एक पाचला मागताय. एक पस्तीस सांगायला किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
ती विकली आहे.
कुठली विकली?
आपा आपा.
ही विकली का? ही विकली का हो?
हो.
काय भावाने विकली?
ही एक लाख दहाला दिली.
एक लाख दहाला दिलेली का?
हो, तोलावर आहे.
तोलावर होती काही? बरं. कसा व्यवहार झालेला आहे आपला?
जनल्यावर पैसे द्यायचे टोटल.
टोटल जनल्यावर पैसे?
हा, शंभर रुपये बेनं घेतलंय आज.
हां हां असं आहे का?
गावला दिली ती. जाणल्यानंतर पैसे आणून दिले.
बरं बरं. घेणारे कोण होते म्हशी घेणार?
घेणारे कुठे चहा पाणी गेला.
केवढ्याला दिली ती?
चहा पाण्याला गेली आहे का? बरं बरं बरं.
केवढ्याला दिली?
एक दहाला दिली.
एक दहाला दिलेली आहे का?
एक दहाला दिली ती.
बरं बरं. तर मित्रांनो म्हैस हा हो चालेल चालेल.
आठ दहा म्हशी त्याच्यावर.
तर मित्रांनो हिचा एक दहाला व्यवहार झालेला आहे. यांनी घेतली ती थोडं बाहेर गेलेली आहे मित्रांनो चहा पाणीला. तर फक्त शंभर रुपये बेनावर म्हैस दिलेली आहे मित्रांनो. उधार आहे सर्व आणि जेव्हा ती जनेल तेव्हा ते सर्व प- पैसे भेटतील मित्रांनो व्यापाऱ्यांना.
अरे मग रे बारा टक्के
तर गॅरंटीच्या म्हशी त्यांच्याकडे सर्व.
बारा टक्के सप्ताह का सप्ताह का ठेवा.
तर म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही.
या या
का आपलं नाव काय?
उमराव वालचंद परदेशी.
नंबर सांगा बरं तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद दहा शहात्तर शहात्तर.
बरं बरं. आता ही जर ओळख राहिली तर मग उधारचा व्यवहार होतो आपल्याकडे.
मग आता पहा इकडे रे भाऊ, ज्या भाऊला म्हैस दिली होती मी, ते म्हणे बच्च लागत नाही, बरोबर शंभर शेपूटला घेतले का परत घ्यायची बोलून आपले परत घेऊन घेतले.
हम्म, हम्म.
म्हैस परत बांधून घेतली.
असं आहे का?
हा,
बरोबर. म्हणजे आपले बोली जर झालेली तर त्याप्रमाणे आपण व्यवहार करतो.
हो हो हा.
बरोबर आहे.
उधार देऊ शकतो म्हशी गॅरंटीवर.
गॅरंटीवरती म्हशी सर्व.
हा, गॅरंटीवर.
चालेल चालेल. बरं. तर मित्रांनो गॅरंटीचा व्यवहार इथं सर्व. आणि जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. उधार पण त्यांच्याकडे व्यवहार होतो आणि विश्वासाने त्यांच्याकडे शेतकरी म्हशी घ्यायला येत असतात मित्रांनो.
हे आमचे व्यापारी काठेवाडचे.
असं आहे का?
माल काठेवाडून मागवतो, स्वतः व्यापारी ते आलाय.
का क्या आप का क्या आप
मैं तो कचगांव का है, चालीसगांव पास कचगांव।
ऐसा है क्या?
हाँ, गुजरात से, गुजरात से, राजकोट, सुरेंद्र नगर.
अपना माल कहाँ से मंगाते? ऐसा है क्या?
हाँ
जी जी जी. सीधा अपना वहाँ का माल है पूरा.
हाँ हाँ वाका
राजकोट, सूर्यनगर तिथून माल आणू शकतो गाडी.
जी जी
वाकानेर.
जी जी.
वाकानेर जाता वाकी खरेदी.
चालेल चालेल. तर मित्रांनो सर्व गुजरातचा माल आहे, डायरेक्टच्या गाडीचा माल आहे मित्रांनो. जर तुम्हाला म्हशी घ्यायचा असेल, नंबर वगैरे दिलेला आहे, तर तसा त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला त्यांच्याकडे पाहायला भेटणार आहे. उधारचा व्यवहार आहे, जशी त्यांची बोली राहील मित्रांनो त्याप्रमाणे व्यवहार होईल होतो मित्रांनो इथं सर्व गोष्टी. जर तुम्हाला काही दुधाच्या म्हशी दाखवलेल्या आहे, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता इथले जे काही व्यापारी मित्रांनो, तर ते त्यांच्याकडे तुम्हाला गॅरंटीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे आणि जशी व्यवहारामध्ये बोली भाषा झालेली असते मित्रांनो, तर त्याप्रमाणे त्या शब्दाला पण टिकता. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलचे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.